जय महाराष्ट्र मित्रांनो, train lovers IM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूरहून शेगांवला जाणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखीन नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, नागपूरवरून शेगांवला एकूण 19 railway जातात. यामध्ये एक गरीबरथ एक्सप्रेस, 3 mail express, 3 AC superfast express, 11 superfast express तर एक हमसफर एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. गाडी नंबर 12860 गीतांजली एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी Nagpur जंक्शनवरून सुटते, तर शेगांवला ही गाडी दुपारी 12 वाजून 3 मिनिटांनी पोहोचते. Nagpur ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 18 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 22137 प्रेरणा एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, बुधवारी आणि शनिवारी सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी Nagpur जंक्शनवरून सुटते, तर शेगांवला दुपारी 12 वाजून 3 मिनिटांनी पोहोचते. Nagpur ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 8 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 12406 हजरत निजामुद्दीन भुसावळ गोंडवाना सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शनिवारी सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी Nagpur जंक्शनवरून सुटते, तर शेगांवला ही गाडी दुपारी 1 वाजून 18 मिनिटांनी पोहोचते. Nagpur Junction ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 48 मिनिटांमध्ये 6 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 11040 महाराष्ट्र एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी Nagpur जंक्शनवरून सुटते, तर शेगांवला ही गाडी दुपारी 3 वाजून 48 मिनिटांनी पोहोचते. Nagpur ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 5 तास 3 मिनिटांमध्ये 9 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 02140 Nagpur Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai special fare AC superfast special ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी Nagpur जंक्शनवरून सुटते, तर शेगांवला ही गाडी संध्याकाळी 5 वाजून 23 मिनिटांनी पोहोचते. Nagpur ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 53 मिनिटांमध्ये 5 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 18030 शालीमार मुंबई लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी 1 वाजून 35 मिनिटांनी Nagpur जंक्शनवरून सुटते, तर Shegaon ला ही गाडी संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. Nagpur Junction ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 50 मिनिटांमध्ये 7 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 12810 Howrah Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai mail express ही गाडी दररोज दुपारी 2 वाजता Nagpur जंक्शनवरून सुटते, तर Shegaon ला संध्याकाळी 7 वाजून 3 मिनिटांनी पोहोचते. Nagpur Junction ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 5 तास 3 मिनिटांमध्ये 7 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 01139 Nagpur Madgaon special fare special ही गाडी प्रत्येक बुधवारी आणि शनिवारी दुपारी 3 वाजून 5 मिनिटांनी Nagpur जंक्शनवरून सुटते, तर Shegaon ला संध्याकाळी 7 वाजून 23 मिनिटांनी पोहोचते. Nagpur ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 18 मिनिटांमध्ये 5 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 22142 Nagpur पुणे हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी दुपारी 3 वाजून 15 मिनिटांनी Nagpur जंक्शनवरून सुटते, तर Shegaon ला ही गाडी संध्याकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. Nagpur Junction ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 25 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 12130 आझाद हिंद एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी Nagpur जंक्शनवरून सुटते, तर Shegaon ला ही गाडी रात्री 8 वाजून 14 मिनिटांनी पोहोचते. Nagpur ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 19 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 12106 विदर्भ सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी 5 वाजता Nagpur जंक्शनवरून सुटते, तर Shegaon ला ही गाडी रात्री 9 वाजून 28 मिनिटांनी पोहोचते. Nagpur ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 28 मिनिटांमध्ये 8 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 20823 पुरी अजमेर सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी संध्याकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी Nagpur जंक्शनवरून सुटते, तर Shegaon ला रात्री 10 वाजून 9 मिनिटांनी पोहोचते. Nagpur ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 24 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 12136 Nagpur पुणे सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि शनिवारी संध्याकाळी 6 वाजता Nagpur जंक्शनवरून सुटते, तर Shegaon ला रात्री 10 वाजून 28 मिनिटांनी पोहोचते. Nagpur ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 28 मिनिटांमध्ये 6 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 12114 Nagpur पुणे गरीबरथ एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी आणि शुक्रवारी संध्याकाळी 6 वाजता Nagpur जंक्शनवरून सुटते, तर Shegaon ला रात्री 10 वाजून 28 मिनिटांनी पोहोचते. Nagpur ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 28 मिनिटांमध्ये 5 हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी नंबर 12834 हावडा अहमदाबाद सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी 7 वाजता Nagpur जंक्शनवरून सुटते, तर Shegaon ला ही गाडी रात्री 11 वाजून 29 मिनिटांनी पोहोचते. Nagpur ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 29 मिनिटांमध्ये 6 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 02144 Nagpur Pune special fare AC superfast special ही गाडी प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी Nagpur जंक्शनवरून सुटते, तर Shegaon ला ही गाडी रात्री 12 वाजून 23 मिनिटांनी पोहोचते. Nagpur ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 43 मिनिटांमध्ये 4 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 12140 सेवाग्राम सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी Nagpur जंक्शनवरून सुटते, तर Shegaon ला ही गाडी मध्यरात्री 1 वाजून 43 मिनिटांनी पोहोचते. Nagpur Junction ते Shegaon हे 290 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 28 मिनिटांमध्ये 9 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूरहून शेगांवला जाणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला दिलेली ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.